अगं दिदे, किती मेकअप थापायला लागले, चल की लवकर आवर ना, पाहुणे येऊन बसलेत बाहेर, आवर लवकर.
अय, किती मेकअप काय किती मेकअप, जळायला लागलेस का माझ्यावर? तुझ्यासारखं काय असं सडलेलं थोबड घेऊन बाहेर जाऊ? थांब येते, हो पुढे.
पोरी, नाव काय तुझं? हा?
माझं नाव तेजल, पण मला सगळे बोलतात तेजू.
आणि शाळेत कितवीपर्यंत गेलेस?
ग्रॅज्युएशन कंप्लीट आहे माझं सायन्समधून.
मग अजून काय काय करता येतं?
जे तुम्ही करू शकत नाही ना ते मी सगळं करू शकते, सगळं येतं मला.
जेवण बिवण येतं की नाही?
जेवण बनवता येत नाही मला, पण खाता येतो.
बया, जेवण बनवता येत नाही मग काय उपयोगीचा? हा?
तुम्हाला घरी सून पाहिजे की मोलकरीण पाहिजे?
अगं बया बया, बोलायला पण झणक्याची आहे की ग ही. हा?
मग जरा तुमच्या जिभेला हाड असल्यावर जरा बोला की.
पोरी, जरा चालून दाखव की ग.
ओ, तुम्हाला का मी काय लंगडी बिंगडी वाटली का? पाय माझा एकदम कडक आहे, एक लात घातली ना तुम्हाला चार दिवस काय उठत नाही कोण. हं.
मी असं ऐकलं की पहिला तू मुंबईला राहायचीस.
आता लग्न करायचं म्हणून गावी आले.
गावी येऊन मग काय करतेस मग आता?
दोन म्हशी आहेत त्या पाळते.
अच्छा, कंचा?
एक काळी आणि एक गोरी.
मग काळी म्हस काय खाते?
कुठली काळी? गवत खाते.
आणि गोरी?
ती पण गवतच खाणार ना.
मग काळी म्हस किती लिटर दूध देते रोज?
अगे मम्मी, कुठून आणलेस ह्यांना? पोरगी बघायला आलेत की म्हशी बघायला आलेत? पहिलं तुला सांगता नाही आलं हिचा मुलगा रेडा आहे म्हणून? मग एवढी कशाला तयार झाली मी? म्हशीला साडी घालून घेऊन येते.